नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजच्या कवितेचे शीर्षक आहे क्षणभंगूर सुखासाठी. ऐकू येते का तुझ्या आईची केविलवाणी ती किंकाळी? ऐकू येते का तुझ्या आईची केविलवाणी ती किंकाळी? दिसते का रे तुझ्या बापाची भिजलेली ती पापणी? तुझ्या वेड्या बहिणीला हवी तुझी प्रेमळ ती सावली. तुझ्या वेड्या बहिणीला हवी तुझी प्रेमळ ती सावली. तुझ्या भावाने कुठे शोधावी आधार देणारी ती मिठी. कोण होती ती जिच्या नसण्याने तू तोडली सारीच तुझ्या रक्ताची नाती? कोण होती ती जिच्या नसण्याने तू तोडली सारीच तुझ्या रक्ताची नाती? एकदा तोलून बघ तुझे ते प्रेम आणि तुझ्या माणसांच्या अश्रूंचा तो एक थेंब. कळले असेल आता तुला कितीही लागला जरी जीवाला तो घोर. कळले असेल आता तुला कितीही लागला जरी जीवाला तो घोर, तरी क्षणभंगूर सुखासाठी नसतो तोडायचा तो स्वतःच्या आयुष्याचा दोर. काही जखमांचं औषध मित्रा बघ वेळेत दडलेलं असतं. काही जखमांचं औषध मित्रा बघ वेळेत दडलेलं असतं. ठेच लागली म्हणून आयुष्य असं संपवायचं नसतं. ठेच लागली म्हणून आयुष्य असं संपवायचं नसतं. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.